नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र शासनाने राज्यातील O B C, E W S त्याचबरोबर एस ई बी सी प्रवर्गातील मुलींचे शिक्षण मोफत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ज्या मुलींच्या पालकांचे उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे अशा मुलींना याचा लाभ मिळणार आहे. त्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट महाराष्ट्र शासनातर्फे येते आहे. ती अपडेट नेमकी काय आहे याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. व्हिडिओचा विषय आहे राज्यातील मुलींना मोफत शिक्षण, शासनाचे हेल्पलाईन नंबर जाहीर. म्हणजेच मुलींना मोफत शिक्षण संदर्भातला जो काही जी आर आहे, कॉलेजला ॲडमिशन घेत असताना किंवा ॲडमिशन घेतल्यानंतर त्या संदर्भात काही अडचणी येत असतील तर महाराष्ट्र शासनाने हेल्पलाईन नंबर मुलींसाठी जाहीर केलेले आहेत. त्या संदर्भात बातम्या आलेल्या आहेत. ते बातमी नेमकी काय आहे ते सुद्धा आपण समजून घेणार आहोत. तत्पूर्वी उद्यापासून ऑल इंडिया कोट्याचे रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी चालू होणार आहे. त्याचबरोबर स्टेट कोट्याच्या काउन्सिलिंग प्रक्रियेचं शेड्यूलसुद्धा लवकरच येणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडे ऑफलाईन पेड काउन्सिलिंग घेणं शक्य झालेलं नाही अशा विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन पेड काउन्सिलिंग कोर्स आम्ही लॉन्च केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ॲपची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून आमच्या ॲपमध्ये रजिस्ट्रेशन करून तुम्ही हा कोर्स त्या ठिकाणी पाहू शकता. ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्स अगदी चौदाशे रुपयामध्ये विद्यार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी अवेलेबल करून देत आहोत. यामध्ये विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या कट ऑफच्या पी डी एफ त्या ठिकाणी पाहायला मिळतील. त्याच्यामध्ये ऑल इंडिया कोटा आहे, त्याचबरोबर स्टेट कोटा आहे, त्याचबरोबर अदर स्टेट ओपन कोट्याचे कट ऑफचे बुकलेट, त्याचबरोबर फी स्ट्रक्चर कॉलेजेसचे ते त्या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी अगदी चौदाशे रुपयामध्ये आम्ही अवेलेबल करून देत आहोत. त्याचबरोबर वेगवेगळी माहिती जी आहे व्हिडिओ स्वरूपात त्या कोर्सद्वारे विद्यार्थ्यांना मिळणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना हा कोर्स परचेस करायचा आहे अशा विद्यार्थ्यांसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ॲपची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून ॲपमध्ये रजिस्ट्रेशन करून तुम्ही सहज आमचा ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्स परचेस करू शकता. आता नेमकी बातमी काय आहे ती आपण पाहूयात की राज्यातील मुलींना जे शिक्षण महाराष्ट्र शासनाने फ्री केलेलं आहे, मोफत केलेलं आहे, त्या संदर्भातल्या दोन बातम्या दोन वेगवेगळ्या पेपरमध्ये आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. एक आहे पुढारी न्यूज आणि दुसरं आहे ए बी पी माझाचं जे काही वेब पोर्टल आहे, याही ठिकाणी हेल्पलाईन संदर्भात महत्त्वाची बातमी आलेली आहे. नेमकी बातमी काय आहे ते आपण पाहूयात. तर बातमीची सुरुवात अशा प्रकारे आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार व्यावसायिक शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढावे तसेच मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या व्यापक संधी उपलब्ध होण्यासाठी राज्य शासनाने मुलींना व्यावसायिक उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे. कौटुंबिक आणि आर्थिक परिस्थितीमुळे उच्च शिक्षणापासून वंचित राहण्याची शक्यता असलेल्या मुलींना या निर्णयामुळे निश्चितच मोठी संधी उपलब्ध होणार आहे.
कौटुंबिक वार्षिक उत्पन्न आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी असलेल्या पालकांच्या मुलींचे पदवी, पदविका तसेच पदव्युत्तर पदवीचे शिक्षण महाराष्ट्र सरकारकडून मोफत देण्यात येत आहे. या योजनेचा लाभ घेताना विद्यार्थिनींना काही अडचणी आल्यास त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी उच्च शिक्षण विभागाने हेल्पलाईन क्रमांक आणि हेल्प डेस्क सुरू केला आहे. ही helpline zero seven nine six one three four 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 zero, दुसरा नंबर आहे zero seven nine six one three four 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 one. या क्रमांकावर help desk dot Maharashtra C E T dot O R G यावर संपर्क करावा. ही हेल्पलाईन कार्यालयीन दिवशी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत कार्यरत आहे. या हेल्पलाईनचा उपयोग करावा असे आवाहन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलेलं आहे. म्हणजेच मोफत शिक्षणासंदर्भात विद्यार्थिनींना काही अडचण असेल तर महाराष्ट्र शासनाने हेल्पलाईन नंबर दिलेले आहेत. तुमची ज्या काही तक्रारी असतील ते शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी हा हेल्पलाईन नंबर आहेत. म्हणजेच तुम्ही एखाद्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायला गेलात, त्या ठिकाणी तुम्हाला काही अडचणी निर्माण झाल्या असतील किंवा कॉलेजकडून कशा प्रकारची अडवणूक होत असेल तर तुम्ही या नंबरला कॉल करून महाराष्ट्र शासनाकडे तक्रार करू शकतात. मुलींच्या मोफत शिक्षणाचा नेमका जी आर काय आहे याविषयीसुद्धा डिटेल व्हिडिओ आपण याच्या अगोदर बनवलेला होता. यूट्यूब चॅनलवर तो व्हिडिओ अवेलेबल आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन पाहू शकता. ज्या ज्या मुलींना या मोफत शिक्षणाचा क्रायटेरिया लागू होत आहे अशा मुलींना आता शासनाने हेल्पलाईन नंबर दिलेले आहेत. त्यामुळं वैद्यकीय शिक्षण M B B S, B D S, B M S, B H M S, B U M S, अगदी फिजिओथेरपी कोर्सेस या कोर्सेसला ॲडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या मुलींच्या मोबाईलमध्ये हा नंबर सेव्ह असणं गरजेचं आहे. कारण आत्ता काउन्सिलिंग प्रक्रिया सुरू होत आहेत, काही ठिकाणी चालू आहेत, त्यामुळे ॲडमिशनला त्या ठिकाणी अडचण आली तर तुम्हाला हा नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह असणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही शासन दरबारी तुमच्या तक्रारी मांडू शकता. काही ठिकाणी तुमची अडवणूक होऊ शकते, ती अडवणूक लक्षात घेऊन शासनाने हे हेल्पलाईन नंबर जारी केलेले आहेत आणि हे दोन्ही मोबाईल नंबर मुलींनी आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्यायचे आहेत. आणि त्या ठिकाणी काही अडचण आले तर या हेल्पडेस्क नंबर किंवा हा हेल्पलाईन नंबर आहे, कार्यालयीन वेळी म्हणजेच सोमवार ते शनिवार हा नंबर त्या ठिकाणी चालू असणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही तुमची तक्रार मांडू शकता. पुन्हा एकदा मी तुम्हाला हेल्पलाईन नंबर जे आहेत ते तुम्हाला दाखवतो, त्याचा स्क्रीनशॉट मारून घ्या किंवा तुमच्या स्क्रीनवर हे नंबर आहेत, हा नंबर तुमच्या मोबाईल नंबरमध्ये मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला जर काही अडचण आली तर तुम्हाला त्या ठिकाणी कॉल करता येणार आहे. ही एक चांगली स्टेप आहे महाराष्ट्र शासनातर्फे उचललेली, कारण बऱ्याचशा मुलींना या योजनेची क्लॅरिटी अजूनही नाही. त्याचबरोबर कॉलेजला ॲडमिशनला गेल्यानंतर त्या ठिकाणी कॉलेजकडूनही अडवणूक बऱ्याचशा विद्यार्थ्यांची होताना आपण पाहतो. त्यामुळं जर हे हेल्पलाईन नंबर शासनाने जारी केले असतील तर त्या ठिकाणी विद्यार्थिनी शासनाकडे सहज तक्रार करू शकतात. हे एक चांगलं पाऊल महाराष्ट्र शासनाने उचललेलं आहे. नंबर सेव्ह करण्यासाठी तुम्ही स्क्रीनचा स्क्रीनशॉट मारू शकता किंवा नंबर जो आहे तो तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घेऊ शकता. नंबर पुन्हा एकदा रिपीट करतोय. पहिला नंबर आहे zero seven nine six one three four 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 zero. दुसरा नंबर आहे zero seven nine six nine one three four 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 one अशा प्रकारचे हे दोन नंबर आहेत. या दोन नंबरपैकी कुठल्याही नंबरला कॉल करून तुम्ही तुमच्या तक्रारी त्या ठिकाणी मांडू शकता किंवा योजनेविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर या नंबरला कॉल करून तुम्ही माहितीसुद्धा घेऊ शकता. हे महाराष्ट्र शासनाचे अधिकृत हेल्पलाईन नंबर असल्याचं या दोन्ही न्यूज पोर्टलमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्या आधारे आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर ज्या मुलींना या संदर्भात अधिक माहिती जाणून घ्यायची आहे अशा विद्यार्थिनींसाठी हा नंबर आहे. योजना नेमकी काय आहे या संदर्भातला व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. एवढीच महत्त्वाची अपडेट देण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो होतो. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.